नमस्कार, मी सुनील बखाल, संचालक, संघर्ष कोचिंग क्लासेस, अर्धापूर, जिल्हा नांदेड. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल याविषयी सविस्तर अभ्यास करणार आहोत. चला तर मग आपण पाहूयात महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राचा सामाजिक भूगोल, त्यामध्ये लोकसंख्या आणि मानवी वसाहती. त्यानंतर पाहणार आहोत महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल. त्यामध्ये येते भूरचना, भूगर्भरचना, नदी प्रणाली, हवामान, मृदा आणि वनस्पती. त्याचप्रमाणे आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा आर्थिक भूगोल. त्या आर्थिक भूगोलमध्ये खनिज संपत्ती, ऊर्जा साधने, जलसिंचन, कृषी, पशुधन व दुग्ध उद्योग, मत्स्य व्यवसाय, उद्योगधंदे, वाहतूक, संदेशवहन इत्यादी घटकांचा समावेश होतो. महार त्यानंतर आपल्याला पाहायचा आहे महाराष्ट्राला लागणारा समुद्रकिनारा. महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटरचा सागरी किनारा लागलेला आहे. त्यामध्ये पालघर जिल्ह्याला एकशे दोन किलोमीटर, ठाणे जिल्ह्याला पंचवीस किलोमीटर, मुंबई शहराला एकशे चौदा किलोमीटर, रायगड जिल्ह्याला एकशे बावीस किलोमीटर, रत्नागिरी जिल्ह्याला दोनशे सदतीस किलोमीटर, सिंधुदुर्ग जिल्ह्याला एकशे वीस किलोमीटर. आणि महाराष्ट्राची सध्याची लोकसंख्या दोन हजार अकरानुसार अकरा कोटी तेवीस लाख बहात्तर हजार नऊशे बहात्तर इतकी आहे. म्हणजेच महाराष्ट्राचा लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरा क्रमांक लागतो. धन्यवाद. यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.